हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, अजून गवारीची भाजी करणार आहोत रस्सा लपथपीत अशी छान अशी वेगळीच गवारीची भाजी मी बनवणार आहे. इथून मागं मी गवारीची रेसिपी टाकलेली आहे वेगवेगळ्या पद्धतीने. आता पहा, आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यात तेल घालून घेऊया. तेल गरम होऊ द्यायचे. त्यात मोहरी घालू, जिरं घालायचंय, छान असं तडतडून द्यायचंय आपल्याला. जिरे मोहरी तडतडली की मग कांदा घालायचा आहे. हे पहा, आता कांदा घालूया. कांदा परतून द्यायचा आपल्याला, कच्चेपणा घालवायचा आहे. तोपर्यंत हे वाटणासाठी कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि टोमॅटो याचं मी आता वाटण करून घेते. हे पहा, कांद्याचा कच्चापणा गेलेला आहे. तोपर्यंत आपण गवार पण या तेलात परतून घ्यायची. चांगले दोन चार मिनिटं मी आता परतून घेते. हे पहा, दोन तीन मिनिटं झालेले आहेत, चांगली गवार परतून झालेली आहे, पन्नास टक्के तर शिजलेलीच आहे. आता आपण वाटण करून घेतलंय ना, ते घालून घेऊया. टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता याचं वाटण करून घेतलेलं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे ते पण चांगलं एक दोन मिनटं परतून घ्यायचंय. खूप टेस्टी भाजी होती ह्या पद्धतीने केल्यावर. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ह्या पद्धतीने भाजी पण एकदा करून पहा. आता बाकीचे मसाले घालून घेऊया आपण.
अर्धा चमचा धना पावडर, हळद, होममेड मसाला माझा, तुमच्या चवीनुसार घाला तुम्ही, कमी जास्त तिखट तुम्हाला कसं हवं आहे तसं. लाल तिखट छान व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. तर टोमॅटो आपण चांगलं परतून घ्यायचं आहे, त्याचा कच्चेपणा नाही राहिला पाहिजे. आता पाणी घालूया. तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ कशी भाजी ठेवायची तशी ठेवू शकता. हे पहा, थोडं अजून पाणी घालते, एकदम घट्ट नको आहे. भाकरीबरोबर खाणार आहे मी बाजरीच्या. त्यामध्ये ना दोन चमचे दही घालायचे, छान लागते यानी पण भाजीची टेस्ट. व्यवस्थित मिक्स करूया. आता चवीनुसार मीठ घालू, थोडीशी अर्धा चमचा साखर घालू. आता याच्यावर झाकण ठेवून आपण शिजवून देऊया पाच सहा मिनिटं. आता झाकण काढून बघूया. बघा छान असा कलर आलेला आहे. थोडे ना आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालू, व्यवस्थित मिक्स करूया.
गवार शिजली का बघायचे, अजून थोडीशी बाकी आहे, शिजून देऊया अजून दोन तीन मिनटं. हे पहा आपली गवारीची भाजी झालेली आहे एकदम छान अशी. बघा कलर पण किती छान आलाय. भाताबरोबर भाकरीबरोबर पण छान लागते ही. एकदा करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपली गवारीच्या भाजीची रेसिपी तयार.